अशी माहिती समोर येते. Daulat Daroda देखील आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतलेत. आपल्याला माहिती आहे, जे जे आमदार अजित पवारांसोबत काल सकाळी दिसलेले होते ते आता एक एक करत परत येत आहेत अशी माहिती कळते आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर नेते अजित पवार आता एकाकी पडल्याचं चित्र सध्या समोर येताना दिसतंय. आपल्याला माहिती आहे, कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन महत्त्वाच्या नेत्यांनी त्यांची भेट घेतलेली होती आणि आपल्याला माहिती आहे त्यांचं मन वळवण्याचे देखील प्रयत्न होते. आपल्याला माहिती आहे, काल अजित पवार त्यांच्या भावाच्या घरी काल होते आणि काल रात्री 11:45 वाजता ते घरातून बाहेर पडल्याची दृश्य देखील आपण प्रसार माध्यमांवर पाहिलेली होती. पण आता नेमकं पुढे काय होणार आपण बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देखील आता पुन्हा एकदा अजित पवार यांच्या भेटीला दाखल झाल्याची ही दृश्य आहेत. एक एक करून जे जे आमदार त्यांच्यासोबत होते ते आता मागे फिरतायत अशीच शक्यता सध्या वर्तवली जाते आणि त्यामुळे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जे बंडखोर नेते आहेत ते आता एकाकी पडलेत का अशीच शक्यता सध्या व्यक्त होतीये.